थांबा, 2 मिनिट थांबा.
हमसे खड़े रहो.
नीचे नीचे आओ थोडा.
एक मिनिट, एक मिनिट भैया.
हा, एक मिनिट थांबा, तुम्हाला टाइम देतो.
सेवा देते, आरोग्य सेवा.
तुम्हाला शुभेच्छा.
आयोजन करण्यात आले आहे. किती वर्षापासून करण्यात येत आहे आणि काय उद्देश आहे?
जालना शहरामध्ये मराठा क्रांती मोर्चा मराठा महासंघाच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून आम्ही इफ्तार पार्टीचं आयोजन करतो. परंतु मागच्या वर्षीपासून आम्ही जालना शहराच्या एक महत्त्वपूर्ण अशा चौकामध्ये, गांधीजी चौकामध्ये या ठिकाणी ठेवतो, इफ्तार पार्टीचं आयोजन करतो. मागच्या वर्षी आमच्या या इफ्तार पार्टीला आदरणीय आमचे इक्बाल बादशाह साहेब अध्यक्षस्थानी होते. या इफ्तार पार्टीचे आमचे आयोजक म्हणजे आमचे मार्गदर्शक अरविंदराव देशमुख, मराठा क्रांती मोर्चाचे बादशाह पाटील, विष्णुभाऊ पाचफुले, तसेच आमचे सर्व सहकारी जे काही शुभम दगडे असतील, करण जाधव असतील, सागर पाटील असतील, ॲडव्होकेट शैलेश देशमुख, हे सर्व त्या सहकारी आणि सर्व आम्ही या ठिकाणी एक दोन समाज दोन धर्मामध्ये एक सौहार्दामध्ये एक एकोपा निर्माण होण्यासाठी आम्ही नेहमी सातत्यपूर्ण नेहमी आम्ही प्रयत्न करत असतो. या शहरामध्ये प्रत्येक जाती धर्माला सोबत घेऊन काम करण्याचं काम मराठा क्रांती मोर्चा मराठा महासंघाच्या वतीने आम्ही नेहमी करत असतो. गेल्या वर्षीपासून आम्ही इफ्तार पार्टीचं आयोजन करून आज जर आपण बघतोय राज्यामध्ये एक वेगळंच वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. हिंदू, मुस्लिम, दलित, मराठा, परंतु हिंदू आणि मुस्लिम आलं त्याच्यामध्ये अग्रसर नाही. मुस्लिम आणि मराठा हा पहिल्यापासूनच काही लोकांनी लावलेला वाद आहे. म्हणून आम्ही तो कुठंतरी एका ठिकाणी येऊन म्हणजे असं वाटायला नाही पाहिजे लोकांनी, फक्त मराठा आणि मुस्लिम हे कधी एकमेकाचे कधीही दुश्मन नव्हते. परंतु ज्यावेळेस जी मराठा आणि मुस्लिमांची किंवा हिंदू आणि मुस्लिमांची ज्यावेळेस ही लढाई होत होती, ह्या कोणत्याही धर्माची लढाई राहत नव्हती, ती एक राजसत्तेची लढाई राहत होती. याच असा आम्ही संदेश देण्यासाठी आज या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चाच्या आणि मराठा महासंघाच्या वतीनं आम्ही जे इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं, त्या आयोजनामध्ये सर्व आम्ही ज्यांना सर्व या शहरातील नामवंत ज्येष्ठ समाजसेवक, राजकीय मंडळी, नगरसेवक, काही अधिकारी या सर्वांना या ठिकाणी आम्ही बोलवलं. त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आले. त्यांचे मी या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चा आणि मराठा महासंघाच्या वतीनं हार्दिक असं मी त्यांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
मराठा महासंघाचे सर्व नेते, येथील जिल्हाध्यक्ष, युवा मराठा क्रांती मोर्चाचे अध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी, त्यांचा काही हेतू मतदानाचा नसतो, निस्वार्थ सेवा हीच ईश्वर सेवा म्हणून ते सेवा करत आहेत. आणि सर्वप्रथम मी त्यांचं अभिनंदन करतो की ते लोकांना जोडण्याचं काम करत आहेत. या देशाला जोडण्याची गरज आहे, एकसंघ राहण्याची गरज आहे. यात काही विघटनवादी शक्ती धर्माच्या नावावर फूट पाडण्याचा नेहमीच आटोकाट प्रयत्न करतात, पण असे लोक, असे तरुण मराठा समाजाचे जेव्हा येत आहेत, या झडका जेव्हा येत आहेत समोर, तर ते द्वेष जे पसरविण्याचं काम करतात मुठभर लोक समाजामध्ये, कोणत्याही समाज असो, ते मध्ये असेच असतातच ते, पण त्यांना त्यांच्या हे दुर्गुणापासून लांब करण्याचा प्रयत्न मराठा महासंघ, मराठा क्रांती मोर्चा करतो आहे आणि त्यांना साथ सर्व जाती आणि धर्माच्या लोकांची आहे. म्हणून मी त्यांचा फार अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि सर्व नेत्यांना आमची अशी विनंती करतो की जेव्हा ईद होईल ईदगेमध्ये आपण सर्व यावं, आमची अशी विनंती आहे. आणि आपल्या येण्याने आम्हाला मान सन्मान मिळेल आणि आमची ईद जी आहे दुगणी होईल, दुगुणी होईल. तर आपण सर्वांनी तिथे सामील व्हावं अशी कळकळीची विनंती आहे. मला बोलण्याचा इथे संधी दिली, आम्हाला बोलवलं, मान सन्मान दिला, त्याबद्दल आपल्या सर्व संघाच्या दोन्ही अध्यक्षांचा मी हृदयापासून आभारी आहे. धन्यवाद.
काय नाव आपले?
पास्टर साहेब.